लोकसभा निवडणुकीच्या वेळी महाविकास आघाडीला सोलापूर मतदारसंघात घवघवीत यश मिळालं होतं. विद्यमान खासदारांची निष्क्रियता, मराठा आरक्षण आणि एकूणच सरकार विरोधी असलेली लाट याचा फायदा घेत पहिल्यांदाच लोकसभेसाठी नशीब आजमावणाऱ्या प्रणिती शिंदे यांना खासदारकीची लॉटरी लागली होती. प्रणिती शिंदे यांना विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन bhagirath bhalke यांनी मदत केली होती. मतदारसंघात प्रणिती शिंदे यांना चांगले मताधिक्य मिळाले होते. याचीच परतफेड करण्यासाठी प्रणिती शिंदे यांनी pandharpur मंगळवेढा मतदारसंघ काँग्रेसकडे यावा यासाठी जोरदार फिल्डिंग लावली आहे. शरद पवार गटाकडे मतदारसंघ असल्याने अनेक नेत्यांनी शरद पवार यांच्याकडे उमेदवारीसाठी मागणी केली आहे. पण शरद पवार यांनी जागा वाटप झाल्यावर पाहू म्हणून सर्वांना होल्डवर ठेवलं आहे. स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या निधनानंतर राष्ट्रवादी congress पक्षाची मतदारसंघात मोठ्या प्रमाणात पिछेहाट झाली होती. अभिजित पाटील यांच्या एंट्रीने नाराज होऊन bhagirath bhalke यांनी पक्षाला रामराम केला होता. नंतर अभिजित पाटील यांनीही लोकसभेच्या तोंडावर कमळ हाती घेतले होते. तेव्हापासून pandharpur मतदारसंघात पक्षात कुठलेही लोकाभिमुख नेतृत्व राहिलं नाही. राज्याच्या राजकारणात केंद्रस्थानी असलेले शरद पवार लोकसभेप्रमाणेच विधानसभेलाही चांगला स्ट्राईक रेट ठेवण्याच्या तयारीत आहेत. त्यातच खासदार प्रणिती शिंदे यांनी काँग्रेसच्या पारड्यात मतदारसंघ पाडण्यासाठी दिल्ली दरबारी स्वतःची प्रतिष्ठा पणाला लावली आहे. काल राहुल गांधी महाराष्ट्रात आल्यानंतर पंढरपूरच्या जागेविषयी वरिष्ठ पातळीवर खासदार प्रणिती शिंदे यांनी चर्चा केल्याची माहिती मिळत आहे. आता पवार आयत्या वेळी उमेदवार आयात करणार का, मतदारसंघ काँग्रेसच्या पारड्यात टाकणार, याकडे राजकीय जाणकारांचे लक्ष लागले आहे.